श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे आईचा अभिमान. पहाटेच्या मंद वाऱ्यात शालिनी अंगण झाडत होती. तिच्या मनात आठवणींचे ढग उठत होते. लहानपणी ती शाळेत जायचं म्हणाली की वडील म्हणायचे, "मुलगी शिकून काय करणार? लग्न झालं की सगळं विसरायचं असतं." शालिनी शांत राहायची, पण मनात नेहमी एक अपूर्ण इच्छा जळत राहायची. मला अक्षरं ओळखायचीयत, मला नाव वाचता यावं असं वाटतं. काळ सरला. लग्न झालं. प्रकाश चांगला माणूस होता. मेहनती, पण मर्यादित विचारांचा. घर, शेती आणि थोडंफार शहरातील काम. त्याचं आयुष्य साधं, पण मनापासून जगलेलं. मुलगा झाला, अभय. त्याचं बालपण आईच्या कुशीत, मातीच्या गंधात आणि स्वप्नांच्या गोष्टीत गेलं. शालिनी स्वतः शिकलेली नसली तरी ती मुलाला म्हणायची, "बाळा, अक्षरं शिकलास की जग तुझ्यासमोर उघडं होतं." त्या शब्दांमध्ये तिच्या अपूर्ण आयुष्याची आस होती. अभय मोठा झाला. शहरात शिकायला गेला. आई त्याला महिन्याला पैशाचं लहानसं पाकीट पाठवायची. अभय शहरात नोकरीला लागला. तिथं त्याला एका आधुनिक, शिक्षित मुलीची ओळख झाली. सोनाली. ती सुंदर, स्मार्ट, इंग्रजीत बोलणारी आणि स्वतःच्या मतांनी भरलेली. दोघांचं लग्न झालं. शालिनीला वाटलं, माझा मुलगा सुखी आहे म्हणजे माझं आयुष्य सार्थक झालं. पण शहरात आल्यावर वास्तव वेगळंच होतं. शालिनी जेव्हा पहिल्यांदा मुलाच्या फ्लॅटमध्ये गेली, तेव्हा सोनालीने हसत म्हटलं, "आत्या म्हणजे आई, ग्रीन टी घेणार का? आमच्या इथे ग्रीन टी चालतं." शालिनी म्हणाली, "ग्रीन टी म्हणजे काय हेच कळलं नाही." ती हसून म्हणाली, "मी तर दुधाचा चहा पिते." सोनाली आणि अभय मस्करीमध्ये एकमेकांकडे पाहून हसले. शालिनीने ते हसू पाहिलं. तिला ती चुकल्यासारखी वाटली, पण तरीही ती हसली. रात्री जेवताना ती म्हणाली, "मी उद्या कांदा भजी करते, तुम्हा दोघांनाही आवडतील." सोनाली लगेच म्हणाली, "आई, इथे आम्ही डाएट फूड घेतो. तेलकट खाल्लं की वर्कआउट सगळं वाया जातं." त्या रात्री शालिनी झोपली नाही. खिडकीतून बाहेर पाहत राहिली. शहराच्या दिव्यात तिच्या गावचं आभाळ दिसत नव्हतं. दुसऱ्या दिवशी अभयच्या ऑफिसचे मित्र घरी आले. शालिनी उत्साहाने म्हणाली, "अरे, मुलाचे मित्र आलेत, मी लगेच पोहे करून आणते." सोनाली अभयला म्हणाली, "तुझ्या आईला खोलीत बसायला सांग. त्या शिकलेल्या नाहीत." मित्र इंग्रजीमध्ये बोलले, "आईंना काही समजलं नाही तर? ते आपल्यावर हसतील." पण अभयने हात धरला, "आई, नको. मी ऑर्डर केलीय. तू थोडं बाजूला बस. तू काही वेगळं बोललीस तर मित्र हसतील."
मी काय वेगळं बोलणार आहे आणि मित्र हसतील." तो शब्द शालिनीच्या कानाला टोचला. पण ती हसली, म्हणाली, "अरे काही नाही, तुम्ही बसा, मी रूममध्ये जाते." पण जेव्हा तिनं पाहिलं, तिचा मुलगा तिची ओळख करून देताना म्हणतो, "ही माझी आई आहे, गावाकडची आहे." मित्र म्हणाला, "म्हणजे शहरात कसं वागायचं यांना समजत नसेल." आणि सगळे हसू लागले. तेव्हा तिच्या मनात काहीतरी मोडलं. त्या क्षणी तिला वाटलं, मी त्याच्यासाठी इतकं केलं आणि आज तो माझ्या भाषेवर, कपड्यांवर आणि माझ्या ओळखीवर लाजतोय. रात्री ती गच्चीवर बसली होती. चंद्रकिरण तिच्या डोळ्यांत उतरले होते. ती स्वतःशी बोलली, माझा मुलगा माझ्याच संस्कारावर लाजतोय. पण दोष त्याचा नाही, चूक माझी आहे. मी स्वतःला कधीच वाढू दिलं नाही. त्या क्षणी तिने ठरवलं, आता मला बदलायचं आहे. कोणालाच नाही दाखवायचं, पण स्वतःला ओळखायचं आहे. शालिनी परत गावात आली. लोक विचारत होते, "इतक्या लवकर कशी आलीस?" ती हसून म्हणाली, "मी गावात राहिलेली, शहरात करमेना झालं." प्रकाश म्हणाला, "मुलगा काही बोलला का?" ती म्हणाली, "नाही, पण मला तिथे करमेना झालं होतं, म्हणून मी परत आले." प्रकाशने परत विचारलं, "खरं सांग, काय झालं?" तेव्हा तिने घडलेला सगळा प्रसंग सांगितला. प्रकाशला वाईट वाटलं, पण तो गप्प बसला. एका सकाळी ती गावच्या शाळेजवळून जात होती. दुपारच्या वेळी शाळेची घंटा वाजली आणि लहान मुलं बाहेर पळत आली. एका कोपऱ्यात जुनी पाटी होती, साक्षर भारत अभियान. ती थांबली. काही स्त्रिया शिकत होत्या, अक्षरं ओळखत, शब्द लिहीत. शिक्षक म्हणत होता, "अ म्हणजे अन्न. कोण लिहील फळ्यावर?" एका बाईने उठून अ लिहिलं. शालिनीचे डोळे चमकले. ती पुढं गेली आणि म्हणाली, "मला पण शिकायचं आहे." शिक्षक थोडा चकित झाला, पण म्हणाला, "का नाही? शिक्षणाला वयाचं बंधन नसतं." त्या दिवसापासून शालिनी पुन्हा शाळेत गेली. 50व्या वर्षी शिक्षण घ्यायचं तिनं ठरवलं होतं. पहिल्या दिवशी तिला पाटी, खडू धरताना हात थरथरला. तिने अ लिहायचा प्रयत्न केला. तो जास्त बरोबर दिसला नाही. ती स्वतःवरच हसली, "असं अ माझ्या आयुष्यात पहिल्यांदा लिहिलं." शिक्षक म्हणाला, "शालिनीताई, हाच अ तुम्हाला पुढं घेऊन जाणार आहे."
गावात लोक कुजबुजू लागले, शालिनी पन्नाशीची बाई शाळेत गेलीये. लोक हसत होते. पण शालिनी आता कुणाचं ऐकत नव्हती. तिला दररोज सकाळी अभ्यास, दुपारी शेती आणि रात्री उजेडाखाली अक्षर लिहायचं होतं. तिच्या अंगठ्यावर शाईचे ठसे आणि कपड्यांवर मातीचे डाग होते. पण त्या डागामागे एक स्वप्न होतं. एका रात्री ती पाटीवर लिहीत बसली होती. प्रकाश आला. म्हणाला, "शालिनी, आता आराम कर. एवढं शिकून काय करणार? आता काय उपयोग आहे त्याचा?" ती शांतपणे म्हणाली, "आपल्या मुलाने जेव्हा म्हटलं की मित्र माझ्यावर हसतील, तेव्हा मला वाटलं, त्याचं हसू थांबवायला मला अक्षरं शिकावी लागतील, सुशिक्षित व्हावं लागेल, नवीन गोष्टी शिकाव्या लागतील." प्रकाश तिच्याकडे पाहत राहिला. त्या क्षणी त्याने तिच्या डोळ्यांत पहिल्यांदा ती ठाम जिद्द पाहिली. काही महिन्यांनी शालिनीचं वाचन सुधारलं. एक दिवस तिला पत्र आलं, अभयचं. ती पत्र हातात धरून म्हणाली, "आज मी हे स्वतः वाचणार." तिने हळूहळू अक्षरं ओळखली. "आई, मला तुझी आठवण येते." पत्र वाचताना तिच्या डोळ्यांत पाणी आलं. पहिल्यांदा ती आपल्या मुलाचा आवाज वाचत होती, स्वतःच्या डोळ्यांनी. त्या क्षणी तिला वाटलं, हेच खरं शिक्षण आहे. स्वतःला समजणं, जगाला नव्हे. गावातल्या शाळेच्या अंगणात शालिनी हळूहळू चालत असे. हातात पाटी, चेहऱ्यावर हसू. एक छोटा मुलगा विचारतो, "आजी, तू पण शाळेत शिकतेस का?" ती हसून म्हणते, "हो बाळा, शिकतेय. कारण आई म्हणजे शिकवणारी, पण कधी कधी तिलाही शिकावं लागतं." तिच्या डोळ्यांत शांत तेज आहे. गावातील शाळेच्या जुन्या झाडाखाली बसलेली शालिनी पाटीवर अक्षरं लिहीत होती. ती अ पासून सुरू करून आता ज्ञान लिहू शकत होती. अक्षरं आता तिची ओळख झाली होती. तिच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास झळकत होता. गावातल्या लोकांनी आधी हसून घेतलं होतं, पण आता तेच लोक म्हणू लागले, "अगं, शालिनीताई तर आता अक्षरं वाचायला शिकली आहे. एक दिवस ती खूप चांगली कामं करेल." शालिनी मात्र कुठल्याही प्रसिद्धीच्या मागे नव्हती. ती फक्त स्वतःला जगायला शिकत होती. एका दुपारी ती विहिरीजवळ बसलेली असताना दोन बायका बोलत होत्या, "आमचं काय ताई, नवरे शहरात जातात, आम्ही घरीच बसतो. काम नाही, पैसे नाही." शालिनी ऐकत होती. तिच्या मनात विचार आला, आपण महिला घर चालवत असतात, पण पैसे कमवायला मागे का राहतो? ती दुसऱ्या दिवशी त्या बायकांना बोलवून म्हणाली, "आपण सगळ्या मिळून काहीतरी काम करूया. आपल्या हातात कला आहे, फक्त थोडी हिंमत दाखवायची आहे." बायकांनी होकार दिला.
त्यांनी एकत्र बसून पापड, लोणचं, हळद, कापूर, अगरबत्ती बनवायला सुरुवात केली. शालिनी म्हणाली, "हेच आपलं स्वावलंबन मंडळ. नाव ठेवूया आईचं घर." ती शाळेतून शिकलेली थोडी अक्षरं वापरून मंडळाचं फलक स्वतःच लिहीत होती. आईचं घर, स्वावलंबी स्त्रियांसाठी. पहिल्यांदा लिहिताना तिच्या डोळ्यात पाणी आलं. अक्षरं मी माझ्या मुलासाठी शिकले, पण आज ती माझ्या बहिणींसाठी वापरतेय. सुरुवातीला अडचणी आल्या. बँकेत खाते उघडायचं होतं. अधिकारी म्हणाला, सही करा. शालिनी थरथरत सही केली. स्वतःचं नाव शालिनी पाटील स्वतःच्या हाताने बँकेत पहिल्यांदा लिहिलं. त्या छोट्याशा सहीने तिचं आयुष्य बदललं. ती बाहेर आली, चेहऱ्यावर चमक. ती बायकांना म्हणाली, "आज मी माझं नाव लिहिलं. आता आपण आपलं भविष्य लिहूया." त्यांच्या वस्तू गावभर विकल्या जाऊ लागल्या. थोडाफार नफा मिळू लागला. स्त्रियांना पहिल्यांदा स्वतःचे पैसे हातात आले. एक बाई म्हणाली, "ताई, आयुष्यात पहिल्यांदा माझ्या हातात पैसे आले." शालिनीने तिच्या हातावर हात ठेवला. "हे फक्त पैशाचं नव्हे, सन्मानाचंही चलन आहे." काळ पुढे सरकला. आता शालिनी गावात एक आदर्श स्त्री म्हणून ओळखली जाऊ लागली. लोक म्हणू लागले, ती जी पन्नाशीत शिकायला बसली, आज ती गाव बदलतेय. एक दिवस जिल्ह्यातील अधिकारी गावात आले. त्यांनी मंडळाचं काम पाहिलं आणि म्हणाले, "तुमचं काम अत्यंत प्रेरणादायी आहे. आम्ही हे जिल्हास्तरावर दाखवू." थोड्याच दिवसात स्वावलंबी ग्रामीण महिला संघटनेचा गौरव पुरस्कार जाहीर झाला. प्राप्तकर्त्या श्रीमती शालिनी पाटील. शहरातला मोठा कार्यक्रम होता. प्रेक्षकात अनेक लोक बसलेले. शिक्षिका, अधिकारी, पत्रकार आणि एक जोडपं, अभय आणि सोनाली. त्यांच्या हातात कार्यक्रमाचं पत्रक होतं. त्यावर वाचलं, श्रीमती शालिनी पाटील, वय 55, अक्षर ओळखल्यापासून सुरुवात करून शेकडो महिलांना रोजगार दिला. सोनालीने शांतपणे अभयकडे पाहिलं. तिच्या डोळ्यांत अपराधाची जाणीव होती. अभयच्या मनात हजारो विचार फिरत होते. ही माझी तीच आई का, जिला मी एकदा लाजलो होतो? स्टेजवर सूत्रसंचालक म्हणाला, "आता आपण बोलवूया त्या स्त्रीला, जिने शिकण्याचं वय नाही हे सिद्ध केलं. श्रीमती शालिनी पाटील." सगळ्यांनी टाळ्यांचा कडकडाट केला. शालिनी मंचावर आली. साध्या नऊवारीत, कपाळावर बिंदी, पण चेहऱ्यावर आत्मसन्मानाचं तेज.
ती माईकसमोर आली आणि म्हणाली, "मी काही मोठं काम केलं नाही. मी फक्त माझ्यासारख्या बायकांना शिकवलं की अक्षर शिकणं म्हणजे फक्त वाचन नव्हे, स्वतःला ओळखणं आहे. आणि सुरुवात करायची असेल तर आपण कुठूनही करू शकतो." सभागृहात शांतता पसरली. ती पुढे म्हणाली, "लोकं म्हणायची, आई म्हणजे त्यागाचं प्रतीक. पण मला वाटतं, आई म्हणजे धैर्याचं प्रतीक. ती फक्त देते नाही, ती उभीही राहते." अभय ते ऐकत होता. त्याचे डोळे ओले झाले. तो अचानक उठला, धावत मंचावर गेला. सर्व लोक थबकले. त्याने आईच्या पाया पडून म्हटलं, "आई, तू शिकलेली नाहीस म्हणून मी तुला कमी समजलो. मित्रांनी तुझा मजाक उडवला, पण मी काही बोललो नाही. तुलाच खोलीत जायला सांगितलं. पण आज तू मला शिकवलंस. शिक्षण म्हणजे कागदावर नाही, ते मनात असतं." शालिनीने त्याला उठवलं. अभयने तिचा हात धरला, "आई, तू माझा अभिमान आहेस." त्या क्षणी सोनालीही पुढं आली. ती म्हणाली, "आई, माफ करा. मी तुमचं जग समजून घेतलं नाही. पण आज तुम्ही आम्हाला सामर्थ्यवान स्त्रीचा अर्थ दाखवला." शालिनीने तिच्या डोक्यावर हात ठेवला, "बाळा, माझी माफी मागायची गरज नाही. माफ करायचं असेल तर त्या समाजाला करा, जो अजूनही शिकलेल्या लोकांना मोठं आणि अशिक्षितांना छोटं समजतो." सभागृहात टाळ्यांचा गडगडाट झाला. त्या दिवसानंतर शालिनीच्या गावात अनेक महिला शिकायला शाळेत येऊ लागल्या. शाळेत आता दोन पिढ्या शिकत होत्या. एके दिवशी ती शाळेत स्त्रियांना शिकताना पाहायला आली होती. एका वर्गात ती एका बाईला म्हणाली, "तू घर लिही." बाईने थोडं वाकडं-तिकडं लिहिलं. शालिनी हसली, "अगं, असंच मी पण पहिल्यांदा लिहिलं होतं. अक्षर वाकडं असलं तरी भावना सरळ असली की पुरेसं आहे." गावात आता शालिनीताईंचं मंडळ म्हणून नवीन केंद्र उभं झालं. त्या केंद्राच्या प्रवेशद्वारावर मोठ्या फलकावर लिहिलं होतं, आईचा अभिमान, अक्षरं आणि आत्मसन्मान यांची शाळा. शालिनी आता शिकवत होती, फक्त वाचन नव्हे, तर जगण्याचं धैर्य. कधी कधी ती वर्गानंतर एकटी बसायची. फळ्यावर स्वतःचं नाव लिहायची, शालिनी, आणि हलकंसं हसायची. हे नाव आता लाजिरवाणं नाही, अभिमानाचं झालंय. तिला भेटायला अभय, सोनाली आणि त्यांची लहान मुलगी येते. मुलगी धावत म्हणते, "आजी, तू मला अ शिकवशील का?" शालिनी हसते, पाटी हातात घेते आणि म्हणते, "हो बाळा, पण लक्षात ठेव, अ म्हणजे अभिमान." शालिनी पाटीवर अ लिहिते आणि त्यामागे सूर्यास्ताची किरणे तिच्या चेहऱ्यावर चमकतात. सोनालीला अभयचा आवाज येतो, "आई कधीच कमी नसते. ती फक्त स्वतःला ओळखायला शिकते. आणि जेव्हा ती शिकते, तेव्हा संपूर्ण पिढी शिकते." तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.